गोकुळच्या करमाळा येथील सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन संपन्न. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ संघानं 16 मार्च रोजी दूध संघाच्या 62व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत आणि सोलर ओपन ॲक्सेस स्कीम अंतर्गत लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथे खरेदी केलेल्या 18 एकर जागेमधील 6.5 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांच्या हस्ते, तसेच गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे आणि सर्व संचालक मंडळ, मेसर्स सार्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणेचे प्रतिनिधी, दूध संस्थांचे प्रतिनिधी, गोकुळचे अधिकारी यांच्या उपस्थितीत झाले. हा उद्घाटन कार्यक्रम लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथे संपन्न झाला. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की नव्या सौर तंत्रज्ञानासोबत सूर्य हा आपल्यासाठी ऊर्जेचा मोठा खजिना ठरणार आहे. अद्ययावत सोलर पॅनल्सची दीर्घकालीन कार्यक्षमता, सौर ऊर्जा निर्मितीचे नवे तंत्र यासोबत गोकुळने 6.5 मेगावॅट क्षमतेचा हा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केला आहे. अशा सौर प्रकल्पामुळं पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त ऊर्जा निर्मिती होणार आहे. भारताच्या स्वच्छ ऊर्जा अभियानाचा तो एक महत्त्वाचा भाग आहे. हे काम देशात पहिल्यांदाच गोकुळ सारख्या एका सहकारी संस्थेनं केलंय. हा सहकारातील पहिला प्रकल्प असून गोकुळ अमूलपेक्षा मोठा व्हावा यासाठी असे प्रकल्प कार्यान्वित करणार आहेत. भविष्यात ऊर्जा निर्मितीसाठी हा सौर प्रकल्प 4 मेगावॅटनं विस्तारीकरण करण्याचा मानस आहे. अशा पर्यावरणपूरक वीज निर्मितीला चालना देणं ही काळाची गरज आहे. तसेच असे उपक्रम विविध सहकारी संस्थांनी राबवावे, असे प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी केले. यावेळी बोलताना करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील म्हणाले की गोकुळ हा महाराष्ट्रातील आदर्शवत सहकारी दूध संघ असून गोकुळनं आपल्या गुणवत्तेच्या जोरावर पुणे, मुंबई तसेच राज्यातील इतर शहरात व्यवसाय वृद्धिंगत केला. गोकुळ दूध संघानं दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या विविध योजना आणि सोयी सुविधांमुळे शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. गोकुळसारख्या मोठ्या संस्थेनं आमच्या लिंबेवाडी करमाळा इथं प्रकल्प उभारला आहे. त्यासाठी त्यांना नेहमीच आमचे सहकार्य राहील, असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की सध्या गोकुळ मुख्यालयाकडील वर्षाकाठी जवळजवळ वीज बिलाचा खर्च 16 कोटी इतका येतो. हा खर्च कमी करण्याच्या दृष्टीने सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे ठरवले.
त्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामध्ये 200 एकरवर पुणे येथील सर्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सौर ऊर्जा निर्मिती करत आहे. यापैकी गोकुळनं 18 एकर जागा खरेदी करून या जागेमध्ये 6.5 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारला असून या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या जागेसह खर्च रुपये 33 कोटी 33 लाख इतका आला आहे. या प्रकल्पामुळं गोकुळ मुख्यालयाकडील वीज बिलामध्ये प्रतिवर्षी अंदाजे रुपये 6 कोटी इतकी बचत होणार आहे. सदर प्रकल्प पूर्ण झाला असून प्रत्यक्षात वीज निर्मिती सुरू झाली असल्याचे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. यावेळी स्वागत संचालक अभिजित तायशेटे आणि प्रास्ताविक संचालक अजित नरके यांनी केले. तसेच प्रकल्पाची सविस्तर माहिती Messrs Surgeon Realities Private Limited पुणेचे प्रतिनिधी राजेश बांदल यांनी दिली आणि आभार संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. गोकुळच्या सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाची वैशिष्ट्ये. प्रकल्प क्षमता 6.5 मेगावॅट. प्रकल्प किंमत रुपये 33.33 कोटी. प्रकल्पासाठी लागलेली जमीन अंदाजे 18 एकर. गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथील वार्षिक वीज वापर 1 कोटी 58 लाख युनिट. गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथील येणारे वार्षिक वीज बिल रुपये 16 कोटी. सोलर प्रकल्पामुळे निर्माण होणारी वार्षिक वीज अंदाजे 1 कोटी 2 लाख युनिट. सोलर प्रकल्पामुळे होणारी वार्षिक बचत अंदाजे रुपये 6 कोटी. प्लांट उभारणीसाठी केलेल्या कंपनीचे नाव Messrs Surgeon Realities Private Limited, Pune. एकूण सोलार पॅनल्स 11,928, वारी कंपनीचे. प्रति पॅनल्स क्षमता 545 वॅट. एकूण इन्व्हर्टर्स 16, सॅनग्रो कंपनीचे. प्रति इन्व्हर्टर क्षमता 295 किलोवॅट. सदर सौर ऊर्जा प्रकल्पामुळे दरवर्षी सुमारे 8,000 मेट्रिक टन कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन टाळले जाईल. प्रकल्पाच्या 25 वर्षांच्या कालावधीत एकूण 2 लाख मेट्रिक टन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन वाचवता येईल, जे अंदाजे 10 लाख झाडे लावण्याइतकी हरित हवा निर्माण करेल. गोकुळ मार्फत उभारणी करण्यात आलेला 6.5 मेगावॅट सोलार प्रकल्प केवळ एक ऊर्जा प्रकल्प नसून पर्यावरण संरक्षण आणि भारताच्या स्वच्छ ऊर्जा अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे.